ठरलं तर मग या मालिकेच्या 9 फेब्रुवारीच्या भागामध्ये अर्जुन सायलीला रूममध्ये घेऊन येतो. रूममध्ये घेऊन आल्यावरती तो तिला बेडवरती छानपैकी झोपी लावतो, अंगावरती पांघरून घालतो. सायली मात्र आता अर्जुनचं टी शर्ट धरून त्याला आपल्याकडे ओढते. अर्जुन पाहतच बसतो. सायली सांगत असते, सर आभारी आहे, आभारी आहे, असं झोपेत पण ती अर्जुनचे आभार मानत असते. अर्जुन मात्र सायलीकडे एक टक पाहत बसतो. एक टक सायली झोपलेली असते तिकडे पाहत आता अर्जुन एक वेगळ्या स्वप्नामध्ये रममाण होतो. अर्जुनला सायली आणि त्याचा छानपैकी मधुचंद्र चालू आहे असं स्वप्न पडतं. सायलीने सुंदरपैकी आता दुधाचा ग्लास घेऊन अर्जुनच्या समोर उभी आहे. ती अर्जुनला दुधाचा ग्लास देते, लाजतीये असं छानपैकी रममाण स्वप्न पाहत असताना अर्जुन तोच ग्लास सायलीच्या तोंडाला लावतो. सायली एक घोट पिते, अर्जुन एक घोट पितो. दोघंजणं छानपैकी अगदी रोमॅन्टिक असतात. मग अर्जुन सायलीला आपल्या जवळ घेतो आणि छानपैकी तिला आपल्या जवळ ओढून एक तिचं किस घेण्यासाठी तिला आपल्या अगदी जवळ घेतो. आणि क्षणात त्याला आता आपण भानावरती आलेलं आठवतं. सायली आपल्या समोर आहे आणि हे आपलं स्वप्न होतं. अर्जुन या स्वप्नात सुद्धा खूप खुश असतो आणि म्हणतो, कशा आहात ना तुम्ही मिसेस सायली? म्हणजे ह्याच्या क्षणामध्ये सुद्धा मी तुमच्या प्रेमातच पडत चाललेलो आहे. तुमचं हे आजचं रूप मला खूप भावलंय. मी तुमच्या कसा आणि कधी प्रेमात पडत चाललोय मलाच काही कळत नाहीये, असं म्हणत अर्जुन सायलीच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि तिला शांतपणे झोपी लावतो. इकडे सायली झोपी जाऊन सकाळी उठते. उठल्यावरती मात्र डोकं तिचं खूप दुखत असतं आणि तिला काही सुचत नसतं. ती सांगत असते, सर काय झालंय काल रात्री? काल रात्री मी असं काय केलं ज्याच्यामुळे माझं डोकं आज दुखतंय, मला खूप त्रास होतोय. यावरती अर्जुन लिंबू पाणी घेऊन आलेला असतो आणि तो म्हणतो, हे लिंबू पाणी प्या बरं, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. सायली म्हणते, सांगा ना सर, असं काय केलं मी काल रात्री? काल रात्री मी काही चुकीचं केलं का? म्हणजे मी बेशुद्ध पडले इथपर्यंत मला आठवतंय, पण काय झालं होतं मला खरंच काही आठवत नाहीये. यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो, तुम्ही लिंबू पाणी प्या, मी सांगतो तुम्हाला. आणि तितक्यात घरून कॉल येतो. कल्पनाचा व्हिडिओ कॉल असतो. सायली अधिकच गडबडते आणि म्हणते, सर व्हिडिओ कॉल आहे, काय करू? आईंचा व्हिडिओ कॉल आहे. यावरती अर्जुन म्हणतो, मोबाईल माझ्याकडे द्या, तुम्ही जरा आपलं आवरा आणि मग या व्हिडिओ कॉलमध्ये. मग सायली जरासं आपले केस बीस ठीकठाक करते आणि आता अर्जुनसोबत व्हिडिओ कॉलमध्ये येते. अर्जुन व्हिडिओ कॉल रिसीव्ह करतो. कल्पना म्हणते, काय रे अर्जुन, कसा आहेस? सगळेच जण असतात, अस्मिता, विमल आणि आता इकडे अश्विनसुद्धा असतो. सगळेजण अर्जुन सायलीची थट्टा मस्करी करत असतात आणि काय झालं, तुमचा दिवस कसा चाललाय असं विचारत असताना अर्जुन म्हणतो, काही नाही, ठीक आहे. कल्पना म्हणते, काय झालं, सायलीची तब्येत बरी नाही आहे का, अशी का दिसते ती? यावरती अर्जुन म्हणतो, काही नाही मम्मा, थोडीशी तिला ॲसिडिटी झालेली आहे. यावरती कल्पना म्हणते, अश्विन तू कोणतं तरी औषध लिहून दे की.
अश्विन म्हणतो, मम्मा ही ॲसिडिटी औषधाने जाणारी नाही आहे, ही जागरणामुळे ॲसिडिटी झालेली आहे. असं म्हणत तो आता मुद्दाम सायली अर्जुनला छेडत असतो आणि म्हणतो, या ॲसिडिटीला माझ्याकडे कोणतंही औषध नाही आहे, ही जागरणामुळेची ॲसिडिटी आहे ती आपोआपच बरी व्हायला पाहिजे, असं म्हणत अश्विन त्यांना छेडत असतो. यावरती कल्पना म्हणते, अश्विन शांत बस रे तू, आणि काय अर्जुन सायली तुमचं कसं चाललंय तिकडचं? यावरती अर्जुन म्हणतो, इकडचं छान चाललेलं आहे, म्हणजे मला माथेरान इतकं आवडलंय ना की पुन्हा परत येऊच नये, हे दिवस संपूच नये असं वाटत आहे, खूप खूप छान वाटतंय. यावरती कल्पना म्हणते, अच्छा पण आता तुमची यायची सुद्धा वेळ झाली ना, उद्या तुम्ही येताय ना? अर्जुन म्हणतो, हो आम्ही उद्याच्या उद्या बसतोय. असं म्हणत अर्जुन फोन ठेवून देतो. फोन ठेवल्यावरती मात्र सायली भोकाडच पसरते. सर काय केलं मी काल रात्री? सर बोला ना, मी काहीतरी काल चुकीचं केलं ना? असं म्हणत सायली आता रडायला लागते. तिला बाकी काही आठवत नसतं आणि आपण फक्त काल रात्री कडू कडू ज्यूस प्यायलो, त्यानंतर काहीतरी चुकीचं केलं असं तिला वाटत असतं, पण काय केलं मात्र आठवत नसतं. आणि हे न आठवल्यामुळे सायलीला खूप अस्वस्थ वाटत असतं, तिला सारखं सारखं रडू येत असतं. अर्जुन तिची मजा घेत असतो आणि तुम्ही काहीतरी भयंकर केलं हे सारखं सारखं सांगून तिला आता उगाचच रडवत असतो. सायली बिचारी रडतच असते. तोपर्यंत इकडे आता सुभेदारांच्या घरामध्ये सायली अर्जुन परत येणार म्हणून सगळेजण खूप खुश असतात. अस्मिताचं तोंड पडलेलं असतं. त्यावरती आता इकडे छानपैकी कल्पना पाकातल्या पुऱ्या करत असते. विमल म्हणते, वहिनी आज सायली वहिनी परत येणार म्हणून तुम्ही पाकातल्या पुऱ्या करताय त्यांच्या आवडीच्या, असं म्हटल्यावर ती पूर्णांचीचं तोंड वाकडंच होतं. पूर्णांची विचार करते, झालं या मुलीचे या घरामध्ये इतके लाड करायला ह्या कल्पनाला काय आवडतं काय माहिती. पूर्णाजीचं तोंड तर वाकडंच असतं. इकडे विमल पाहते आणि मग ती सुद्धा गप्प बसते. तितक्यात पूर्णाजी चिडते आणि म्हणते, अस्मिता काय चाललंय तुझं? तुझा नाश्ता करून झाला असेल तर हे सगळं उरकून घे बरं. अस्मिता म्हणते, पूर्णाई पण मला कॉफी प्यायची आहे. यावरती पूर्णाई म्हणते, हे सगळं उरक आधी पसारा आणि मग पी काय कॉफी प्यायची ती. यावरती सगळेजण आता अस्मिताकडे बघून हसायला लागतात. अस्मिता कधीच काम करत नाही, आज चक्क पूर्णाईने अस्मिताला कामाला लावलंय. तरीसुद्धा अस्मिता टाळाटाळ करण्यासाठी म्हणते, पण पूर्णाई या दोघांचा कुठे अजून ब्रेकफास्ट झालाय, ते बघ ते दोघंजण ब्रेकफास्ट अजून करतायतच की. यावरती पूर्णाई म्हणते, त्यांचा ब्रेकफास्ट झालेला आहे. मग लगेच आता इकडे प्रताप आणि अश्विन म्हणतात, हो हो आमचा झालाय ब्रेकफास्ट, हे घे हे घे, ह्या सगळ्या प्लेट घे आणि उचल. आता अस्मिताकडे नाईलाज होतो, सगळ्या प्लेट उचलणं तिला भाग पडतं. आणि त्यावेळेला प्रताप म्हणतो, अश्विन एक काम कर बरं, तू न या सगळ्याचा एक व्हिडिओ बनवून ठेव किंवा फोटो तरी काढ किमान, कधी अस्मिताला काम करताना आपल्याला बघायला मिळणार आहे, त्यामुळे तू लवकरात लवकर या सगळ्याचा फोटो काढ बरं. इकडे आता कल्पना आणि विमल हसत असतात. अस्मिताची सगळेच जण मजा घेत असतात आणि आता अस्मिता चिडचिड करते, काय चाललंय ह्यांचं सगळं, ते तिकडे मजा करणार, मी इथे कामं करणार का, असं म्हणत अस्मिता प्लेट उचलायला लागते.
तोपर्यंत तिकडे आता प्रियाची एंट्री होते. प्रिया ह्या दोघांच्या आधी आलेली असते, कारण तिला पूर्णाजीला व्हिडिओ दाखवून भडकवायची कामं करायची असतात. पूर्णाजीला सायलीचा तो व्हिडिओ दाखवून कसं भडकवायचं, म्हणजे सायली अर्जुन यायच्या आधी कसे तमाशे होतील, हे सगळं करण्यासाठी आता प्रिया आलेली असते. प्रिया सांगते, पूर्णाजी पूर्णाजी मी आले. प्रियाला बघून पूर्णाजी आणि अस्मिताला जरी आनंद झाला असला तरी बाकी सगळ्यांची तोंड पडतात, कारण प्रिया घरामध्ये आली की काहीतरी तमाशे होणार, काहीतरी चुकीचं घडणार हे सगळ्यांना माहिती असतं. कल्पना आणि विमल तर अगदी आश्चर्याने पाहत असतात आणि इकडे अस्मिता म्हणते, तन्वी तन्वी तू आलीस? आणि पूर्णाजी म्हणते, ये ग ये माझं लेकरू. आता प्रिया जी माथेरानहून डायरेक्ट आलेली असते ती आपल्या घरी न जाता इकडेच कडमडायला आलेली असते आणि आता पूर्णाजीला मिठी मारते. पूर्णाजी म्हणते, खरंच ग खरंच गोड माझं कोकरू, मला किती तुझी आठवण येत होती म्हणून सांगू. यावरती प्रिया म्हणते, पूर्णाजी मला पण तुझी आठवण येत होती. तुला माहिती आहे का, मी राजस्थान टूरवरून इकडे आलेली आहे ना, तर डायरेक्ट मी इथेच आले, मी घरी पण नाही गेले. मला कळलं ना त्या दिवशी की तू आलेली आहेस म्हणून, मग तुला भेटायला डायरेक्ट इकडे आले होते. असं म्हणत प्रिया आता पूर्णाजीला मिठी मारते आणि म्हणते, मला तुझी खूप आठवण आली, तुझी तब्येत वगैरे बरी आहे ना? पूर्णाजी म्हणते, माझी तब्येत बरी आहे, तू कशी आहेस बाळा? यावरती प्रिया म्हणते, मी चांगली आहे. मग आता टोमणा मारण्यासाठी अस्मिता म्हणते, बघितलंच पूर्णाजी, म्हणजे तन्वीला समजलं की तू इकडे आलेस, तुला फोन केला, तुला भेटायला आली, नाहीतर सायली तुझी नातसून, तिने तुला एक साधा कॉल तरी केला का? हनीमूनला गेले तर तिकडेच रमून गेलेली आहे, तुला साधा कॉल करायची पण तिला गरज नाही वाटली. असं म्हणत अस्मिता आगीत तेल ओतायला लागते. त्यावरती कल्पना म्हणते, अस्मिता काय चाललंय तुझं? मी ना सायली अर्जुनला कळवलंच नाहीये की पूर्णा इथे आल्यात म्हणून, मग त्यांना कसं कळेल त्या इकडे आल्यात आणि फोन करायचं म्हणून? तू काहीही बोलू नकोस हं. आणि खरं तर मी त्यांना का सांगितलं नाही माहिती आहे का, कारण ते दोघं जण ज्या वेळेला इथे येतील तेव्हा त्यांना पूर्णाई आल्याचं सरप्राईज मिळेल. तू उगाचच नको त्या गोष्टी नको त्या दिशेने नेऊ नकोस. प्रताप म्हणतो, हो अस्मिता, माहीत नसलेल्या गोष्टी उगाच वेगळ्या दिशेने भरकटवून तू का उगाच तमाशा करते आहेस? असं म्हणत आता मात्र प्रताप आणि कल्पना दोघंही अस्मिताची चांगलीच खरडपट्टी काढतात. आता मात्र अस्मिता गप्प बसते. त्यावेळेला प्रिया म्हणते, पूर्णाई एक काम करूया का, आपण ना तुझ्या रूममध्ये जाऊन गप्पा मारूया. असं म्हणत अस्मिता, प्रिया आणि पूर्णाई या तिघीजणी त्यांच्या रूममध्ये जातात. आता प्रियाला हेच सगळं करायचं असतं. प्रियाला आता तोच व्हिडिओ दाखवायचा असतो जो व्हिडिओ तिने सायलीचा बनवलेला असतो. मग तिघीजणी आपल्या रूममध्ये गेल्यावरती अश्विन म्हणतो, मम्मा आज सण आहे ना तुझ्यासाठी? यावरती कल्पना म्हणते, हो आहे सण आज माझ्यासाठी, माझा लेक आणि माझी सून परत येते ना, मग आहे दिवाळी दसरा माझ्यासाठी. अश्विन म्हणतो, वा वा वा, मग दिवाळी दसऱ्याच्या गोड वस्तू आम्हाला पण खायला मिळतील. कल्पना त्याच्या एक टपली मारते आणि म्हणते, जास्त जागाव झालायस बरं का तू, असं म्हणत थट्टा मस्करी चालू असते आणि अर्जुन सायलीच्या येण्याची तयारी पण चालू असते. इकडे सायली खूप अस्वस्थ असते. सर मी काल काय केलंय, मी काल काहीतरी चुकीचं केलंय, माझ्याकडून असं काय घडलंय ज्याच्यामुळे मी काहीतरी चुकीचं केलंय असं मला सारखं जाणवतंय. अर्जुन म्हणतो, काय केलं तुम्हाला माहीत नाही आहे, एका माणसाच्या डोक्यामध्ये खुर्ची घातलीत, नंतर तुमचं म्युझिक आवडीचं प्ले होत नव्हतं तर म्युझिक सिस्टीम फोडून टाकलीत. तुम्हाला माहीत नाही आहे तुम्ही काय काय तमाशे केलेत ते. मिसेस सायली, तुमचं हे रूप मी याच्या आधी कधीच पाहिलं नव्हतं बरं का, असं म्हणत अर्जुन तिखट मीठ लावून जे झालेलं नाही ते सांगण्याचा प्रयत्न करतो. सायलीला अर्जुनच्या बोलण्याचा जबरदस्त धक्का बसतो. ती म्हणते, सर नाही नाही, मी असं काही नाही केलंय. अर्जुन म्हणतो, हो तुम्ही असंच केलंय. सायलीला खूप भयानक भीती वाटते, आपल्या हातून हे कसलं कृत्य घडलं. अर्जुन रंगवून रंगवून सांगत असतो. सायली बिचारी अस्वस्थ होत असते आणि खूप घाबरते. आता मात्र दोघंजणं घरी यायला निघतात. घरी मात्र एक वेगळाच तमाशा मांडून ठेवलेला असतो. प्रियाने पूर्णाजीला ऑलरेडी सायलीचा व्हिडिओ दाखवलेला असतो. तो व्हिडिओ अजूनही प्रताप, कल्पना, अश्विन आणि विमल या चौघांनी बघितलेला नसतो. फक्त बघितलेला असतो तो कल्पना आणि अस्मिताने. मग आल्या आल्या सायली दारातच असते. अर्जुन बॅग ठेवून आत जातो आणि पूर्णाजी तू आलीस, पूर्णाजी तू आलीस, ये सायली आत ये. सायली आत येणार तर पूर्णाजी म्हणते, खबरदार, ही मुलगी या घरामध्ये येता कामा नाही. यावरती अर्जुन म्हणतो, काय झालं? त्यावरती पूर्णाजी म्हणते, ज्या मुलीला सुभेदारांच्या घराण्याची अब्रू जपता येत नाही त्या मुलीला या घरात स्थान नाही. आता मात्र कल्पना म्हणते, पूर्णाई काय झालंय, काय केलंय सायलीने? पूर्णाई म्हणते, मी तोंडाने सांगणार नाही, हा व्हिडिओ बघा. असं म्हणत हॉटेलमध्ये दारू पिऊन सायलीने केलेला सगळ्या गोंधळाचा व्हिडिओ आता, नाचतानाचा व्हिडिओ आता सगळ्यांच्या समोर येतो. सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. अर्जुन विचार करतो की हा व्हिडिओ पूर्णाईपर्यंत कसा काय आला? आता मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो दोन गोष्टींचा. एक तर हा व्हिडिओ शूट कुणी केला आणि पूर्णाजीपर्यंत आला कसा. आता या उपर जाऊन अर्जुन सायलीची बाजू कशी सावरणार, प्रियाला धडा कसा शिकवणार, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.